आईचं घर. गावातल्या एका लहानशा घरात एक आई आणि तिचा मुलगा राहायचे. घर गरीब होतं, पण मन मात्र श्रीमंत होतं. आई शेती करून, मजुरी करून दिवस काढायची आणि त्याच पैशातून मुलाला शिकवायची. आई: बाळा, तू मोठा हो, अभ्यास कर, पण मला कधीच विसरू नकोस हं. मुलगा: आई, मी तुझ्यासाठी मोठं घर घेईन, मोठ्या गाड्या घेईन, तुला कधीच कष्ट करायला लागणार नाही. आईच्या आशीर्वादाने तो मुलगा शहरात शिकायला गेला. आईने थोडं थोडं करून शेत विकलं, दागिने विकले, पण मुलाच्या शिक्षणात कमतरता येऊ दिली नाही. मुलाने पण खूप मेहनत केली आणि एक दिवस त्याला मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली. मुलगा: आई, मी जिंकलो! मी ऑफिसात काम करणार, मोठं घर घेणार. हळूहळू मुलाकडे पैसा, गाडी, बंगला सगळं आलं. तो श्रीमंत झाला, पण आईसाठी मात्र वेळ मिळाला नाही. आई रोज पत्र लिहायची, बाळा कसा आहेस? केव्हा येशील? पण मुलाकडून उत्तर यायचं थांबलं होतं. आई उदास आवाजात, आज कदाचित माझा मुलगा येईल. पण दरवाजा मात्र बंद असायचा. एक दिवस मुलाला ऑफिसमध्ये फोन आला, तुझी आई आजारी आहे, लवकर गावाकडे ये. तो घाईघाईने गाडीत बसला, गावाकडे धावला. डोळ्यासमोर आईचं हसरं रूप, लहानपणाचे खेळ, आईची मिठी, सगळं डोळ्यासमोर चमकत होतं. मुलगा रडत, आई, आई, उघड डोळे, मी आलो बघ. आता तुला कधीच सोडून जाणार नाही. पण खूप उशीर झाला होता. आई कायमचे डोळे मिटून बसली होती. बाळा, माझं आयुष्य तुझ्यासाठी होतं, आता तुझं आयुष्य लोकांसाठी जग. लक्षात ठेव, पैसा सगळं नाही, प्रेमाशिवाय जग रिकामं आहे. आई गेली, पण तिचं घर रिकामं नव्हतं. मुलाने ठरवलं, आईच्या नावाने गावात शाळा बांधायची, गावातील मुलांना शिकवायचं. जे त्याच्यासोबत झालं ते दुसऱ्यासोबत कुणासोबत होऊ नये. खरं धन म्हणजे पैसा नाही, तर प्रेम, नाती, आठवणी आहेत. आई गेली, पण तिचं घर कायमचं जिवंत राहिलं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटही करा.